MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
ठाणेदार सीताराम म्हेत्रे धावले अपघातग्रस्ताच्या मदतीला. राळेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सीताराम म्हेत्रे हे शुक्रवारी पांढरकवडा येथे पोलीस वाहनाने कामानिमित्त जात असताना राळेगाव ते वडकी रोडवरील खडकी सुकळी जवळील पुलावर तीन चाकी रिक्षा हा पलटी होऊन दिसल्याने ठाणेदार सीताराम म्हेत्रे यांनी जखमींना उचलून राळेगाव येथे ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात मदत केली. या तीन चाकी ऑटो रिक्षात एकूण 5 प्रवासी प्रवास करत होते. जखमीमध्ये राळेगाव तालुक्यातील झरगड येथील दादाराव वाघाडे यांना राळेगाव ग्रामीण रुग्णालयातून यवतमाळ येथे नेत असताना त्यांचा वाटेतच मृत्यू झालाय. तर टाकळी येथील 3 महिला व एका पुरुषाला किरकोळ मार लागला आहे. जखमींच्या मदतीसाठी गेलेले सीताराम म्हेत्रे यांचे तालुक्यात कौतुक होत आहे. पुढील तपास राळेगाव पोलीस करीत आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.